मी सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जिल्हा उपाध्यक्ष या पदावर रुजू होते आणि आता या क्षणी मी त्या पदाचा राजीनामा देऊन भारतीय जनता पक्ष या पार्टीमध्ये मी सामील झालेले आहे. कारण आपण पाहतो काकाजींनी जे आपल्या अंबाजोगाईचा काल पालट केलेला आहे, त्यांनी जी सुधारणा केलेली आहे, जे समाजकार्य केलेले आहे, या समाजकार्याला प्रभावी होऊन मी या पक्षामध्ये आलेले आहे. जेणेकरून माझी अंबाजोगाई मलाच ओळखता नाही आली पाहिजे, हे काकाजींचं ठाम असं त्यांनी ठरवलेलं आहे की अंबाजोगाईचं पूर्ण कायापालटच मी करून दाखवणार आहे. आणि प्रत्येक गोरगरिबांसाठी कार्य करणारे काकाजी जे समाजकार्य करत आहेत त्यांना पाहून माझं मन असं झालं की आपणही काय ह्यांचा काहीतरी वाटा उचलला पाहिजे, आपण या पक्षामध्ये जाऊन यांना मदत केली पाहिजे. म्हणून या कार्याला पाहून आणि नमिताताई हे महिलांसाठी खरोखरच खूप चांगलं कार्य करतात. नमिताताई हे अंबाजोगाईचं एक चांगलं उदाहरण आणि एक नवीन चेहरा, एक असा सुंदर चेहरा आहे की महिलांसाठी ते सदैव कार्य करत असतात. एवढंच नाही तर मला मनापासून एक गोष्ट म्हणावीशी वाटते की या पक्षामध्ये महिलांसाठी मान सन्मान मिळतो आणि मान सन्मान महिलांसाठी असेल तरच महिला येत असते. राजकारणामध्ये महिलेला मान सन्मानाचीच आवश्यकता असते आणि त्या सन्मानामध्येच महिलेने कार्य करावे. जे कार्य केल्यानंतर इथं आम्हाला सन्मानही मिळणार आहे आणि आमच्या कार्याचा इथे विचारही केला जाणार आहे. म्हणून आम्ही या पक्षामध्ये इथं मी आज आलेली आहे आणि माझा काकाजींना पूर्णपणे पाठिंबा आहे आणि मला पूर्ण खात्री आहे आज काकाजी नक्कीच निवडून येणार आणि आमची अंबाजोगाई न ओळखण्यासारखीच होणार. धन्यवाद.